नमस्कार मित्रांनो, सोजन कथन यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आपल्या इकडे अनंत चतुर्थीचे गणपती आहेत आणि ते आज विसर्जन होणार आहेत. तर मंडळी, आमच्या इकडे म्हणजे आमच्या वाडीमध्ये ह्या आरती केली जाते विसर्जनाच्या आधी आणि ते आपली मंडळी या साईडला आर्यन आहे, हाय, इकडे आदू आहे, इकडे फते आहे, इकडे संकेत आहे. तर मंडळी, आमच्या इथले मुंबईतले चाकरमान आहेत, ते गेलेले आहेत आणि आता आमचे गावचे स्थायिक मुलं आहेत, काही मुंबईत असतात तिघे चौघे जण. आणि मग मित्रांनो, तो मुंबईत म्हणजे जे गावचा आहे ना विसर्जन सोहळा, तो भारीच असतो आणि जे आरती वगैरे केली जाते आणि त्याच्यानंतर मग काय प्रसादी कोण काय इकडे तिकडे भारीच असतो व्हिडिओ आणि तो पाहायला भेटतो. तर मंडळी, पुढे पाहू.
गणपती बाप्पा!
तर मंडळी, आमच्याकडे आरती अशी बोलली जाते आणि हे पाटे आपल्याला पाहायला भेटते. आणि हे असे कोकणातले गणपती बाप्पांचे दर्शन झालेलं आहे. आणि मित्रांनो, आज विसर्जन आहे आणि त्याच्यामुळे ह्या असा व्हिडिओ पाहायला.
भाद्रपदाच्या शुद्ध चतुर्थीला गणराज माझा आज आगरी आला. भाद्रपदाच्या शुद्ध चतुर्थीला गणराज माझा आज आगरी आला. पैंजण घुंगुरमाला, बालचंद्र शोभे गणाला.
<laughs>
ही निरंजनाची वात उजळते गाभाऱ्याला. निरंजनाची वात उजळते गाभाऱ्याला. एक रूप करुनी तन तुझला. आरती, आरती गणाला, आरती, आरती गणाला, आरती गणाला, आरती, आरती गणाला. पंचप्राणांच्या लावून ज्योती, ओवाळीतो मंगलमूर्ती. पंचप्राणांच्या लावून ज्योती, ओवाळीतो मंगलमूर्ती. भद्रपदाची पाहतोय वाट, आनंद शबरात. भद्रपदाची पाहतोय वाट, आनंद शबरात. देवाधिदेव तुझे नाम. आरती, आरती, आरती गणाला, आरती, आरती, आरती गणाला. देवा गणेशा विघ्नराया, देवा गणेशा विघ्नराया, ओवाळूया आरती घरोघरी. आनंदाने देवा तुला पूजती घरोघरी. आनंदाने देवा तुला पूजती. देवा गणेशा विघ्नराया, देवा गणेशा विघ्नराया, ओवाळूया आरती घरोघरी. आनंदाने देवा तुला पूजती घरोघरी. आनंदाने देवा तुला पूजती. गणेशा विघ्नराया, ओवाळूया आरती घरोघरी. आनंदाने देवा तुला पूजती घरोघरी. आनंदाने देवा तुला पूजती. देवा गणेशा विघ्नराया, देवा गणेशा विघ्नराया, ओवाळूया आरती. आनंदाने देवा तुला पूजती घरोघरी. आनंदाने देवा तुला पूजती. कार्यारंभी तुला पूजती देवा श्री गणराया, देवा श्री गणराया, देवा श्री गणराया. हे कार्यारंभी तुला पूजती देवा श्री गणराया, देवा श्री गणराया, देवा श्री गणराया. जास्वंदी दुर्वा गंध वाहुनी नमितो तुला मी आज, नमितो तुला मी आज, नमितो तुला मी आज. हे तन मन धन हे वाहून तुझला, तन मन धन हे वाहून तुझला, भक्त झाले माझे माऊली माझे माऊली पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. ये विठ्ठले माझे माऊली, ये विठ्ठले माझे माऊली. पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. ये विठ्ठले माझे माऊली, ये विठ्ठले माझे माऊली. विठोबाचे राज आंबा नित्य विठवाई.